जिल्हा परिषद निवडणुकांचा आता माहोल चालू आहे. औरवाडमध्ये तुम्ही प्रचारासाठी आलेला आहात, प्रवेश झालेले आहेत. काय सध्या कसा प्रतिसाद मिळतो?
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जवळपास आता ही पाचवा जिल्हा परिषद मतदारसंघ मी आणि माजी आमदार आदरणीय उल्हासदादा आम्ही गेली 4-5 दिवस प्रत्येक तालुक्यातल्या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी गाव भेटी घेण्याचा आम्ही गेली 4 दिवस घेतो आणि एकंदरीत लोकांच्यातला उत्साह बघितल्यानंतर राजर्षी शाहू विकास आघाडीच्या सगळे साथीच्या साथी आणि 14च्या 14 पंचायत समितीचे उमेदवार विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे.
आज चंद्रकांत दादा पाटील औरवाडच्या दौऱ्यावरती येणार आहेत, इथं सुद्धा काही प्रवेश होणार आहेत असं कळतंय, यावर प्रतिक्रिया काय आहे?
नाही, हे याच्यामध्ये ध्रुवीकरण हे चालत असते. ज्यावेळेला निवडणुका येतात त्यावेळेला हे असं ध्रुवीकरण चालत असतं. शेवट अंतिम निकाला दिवशी आपल्याला कळते कुठं गिरीश किती झाली.
भाजपच्या उमेदवारामुळे काय मतविभाजन होईल असं वाटतं महायुतीमध्ये?
हो, लोकांना कळते की बाबा महायुती कुठं आहे ते लोकांना कळते, त्यामुळे लोक शुद्ध असतात. आता पूर्वीसारखं हा पुरोगामी तालुका म्हणून आपला शिरोळ तालुका ओळखला जातो. अनेक राजकारणाची दिशा बदलण्याचं काम ह्या जिल्ह्याचं, या तालुक्यानं अनेक वर्षे केलेलं आहे. त्यामुळे ह्या तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला काय वातावरण चाललंय, कुठं चाललंय, कसं चाललंय हे सगळं कळत असतं. का चाललंय.